उल्हासनगर शहरात राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष भरत राजवानी यांची दादागिरी समोर आली आहे. भरत राजवानी आणि त्यांच्या साथीदारांनी भर रस्त्यात राडा घालत एका युवकावर हल्ला केलाय. हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर 2च्या मधुबन चौकात क्रिश बजाज या युवकाची कार बंद पडली होती. ही कार बाजूला घेण्यावरून क्रिश बजाज आणि राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष भरत राजवानी यांच्यात वाद झाले. वाद वाढल्याने त्यांच्यात हाणामारी झाली. यावेळी भरत राजवानी आणि त्यांच्या साथीदारांनी चाकूने आणि स्क्रूड्रायव्हरने क्रिशवर हल्ला केला. यात क्रिश जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात भरत राजवानी आणि त्याच्या 5 साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.